आणि या बाजूला कुस्ती लागते तुकाराम घाडगे हात वरती कर. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. ज्ञानदेव घाडगे यांचा चिरंजीव आणि त्याच्यावर लढतोय ते रोहित पोळ. अशी कुस्ती लागते. हा रोहित पोळनं पासष्ट किलो वजनी गटामध्ये महाराष्ट्र केसरीचं अधिवेशन गाजवलेला ते रोहित पोळ जांभळी लांग परिधारण केलेला. एक जबरदस्त कुस्ती लागते आखाड्यावरती आणि पंच म्हणून रमेश डिगे डिगेवाडी. एकवीसशे रुपये पुकारले की सिद्धार्थ जगताप आदर्श शिक्षक यांच्या स्मरणात दत्तात्रय जगताप यांच्याकडून एकवीसशे रुपये इनामाची कुस्ती.
अय पोपट्या
बच गया म्हणून सांगतो, इथनं पुढे नुसत्या ठिणग्या ठिणग्या सोडणार आहे. आज यात्रा कमिटीनं तिकीट लावलं नाही, परंतु तिकीट लावून सुद्धा अशा कुस्त्या बघायला मिळणार नाहीत.
टाकला सोपं
आणि पैसा निकाल हलगेवाले या हलगेवाले पैसा निकाल डावावरती कुस्तीचा निकाल लावला. सकल दुधेरीचा मानधनधारक पैलवान विजय झाला. अनिकेत उर्फ पप्पू बाळा जरा हात वरती कर. जाईल तिथं मैदान गाजवतोय. आज मावशीचं नाव करतोय सगळ्या सातारा जिल्ह्यात. आणि या बाजूला कुस्ती लागते पवन चव्हाण बाळा हात वरती कर. बजरंग आखाडा मावशीला सराव करतो विजय घाडग्यांचा पट्टा. सकल दुधेरीनं दत्तक घेतलेला पैलवान आणि रोहित महाडिक खंडोबाची पाली अमित गोरे यांचा पट्टा. इनाम रुपये अकरा हजार रुपये इनामाची कुस्ती लागते.
काढला पटका काढला
बाळासाहेब सावंत यांच्याकडून अनिकेतला शंभर रुपयाचं बक्षीस आहे. जयवंत घाडगे आजोबा यांच्याकडून अनिकेतला शंभर रुपयाचं बक्षीस आहे.
अनिकेत गाडगे नाव काय तुझं?
वा खणखणीत दंड टोकतो ते रोहित माडी काळेलांग.
आताच अनिकेत गाडगे विजयी झाला.